ज्या उमेदवारांनी मुंबई उच्च न्यायालयाचा फॉर्म भरलेला आहे परंतु अद्याप प्रिंट काढलेली नाही, तर अशा उमेदवारांनी लवकरात लवकर हे काम सुरू करून घ्या, म्हणजेच तुमची प्रिंट तुम्हाला काढता येईल. तर तुम्ही जर शिपाई पदाचा फॉर्म भरला असेल, लिपिक, स्टेनोग्राफर किंवा कोणत्याही ड्रायव्हर पदाचा फॉर्म भरला असेल आणि अद्याप प्रिंट जर काढली नसेल तर अजून वेबसाईटवर तुम्हाला प्रिंट काढता येत आहे. तर त्यासाठी तुम्हाला बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटवर यायचं. वेबसाईटवर आल्याच्या नंतर इथं तुम्हाला प्रिंट ॲप्लिकेशन या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं. पहा, हे टॅबवर क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीचं पेज तुमच्यासमोर ओपन होणार आहे आणि ओपन झाल्याच्या नंतर तुमचं registration I D, date of birth आणि कॅपचे तुम्हाला या ठिकाणी फिल करायचे आहे. सर्व फिल केल्याच्या नंतर जनरेटवर क्लिक करायचं आहे. जसंही तुम्ही जनरेटवर क्लिक करणार तर या ठिकाणी पहा, इथं पाहू शकता फाईल डाउनलोड झालेली आहे. अशाच प्रकारची ऑथेंटिक माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मुंबई उच्च न्यायालय शिपाई, लिपिक आणि ड्रायव्हर पदासाठी जो काही स्टडी मटेरियल्स आहे ते घेण्यासाठी टेलिग्राम चॅनलवर आपला नंबर दिलेले आहे, त्या ठिकाणी तुम्ही मेसेज करू शकता.